मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढे सगळे जण आपले इलेक्ट्रिसिटी बिल एवढे गोर गरिबांना ते जमा जमत नाही पैसे द्यायला पाणी मिळत नाही पाण्याचा टॅक्स ज्यांच्याकडे नळ नाही त्यांच्याकडे देतोय अरे एवढी हिंमत असेल तर घ्या ना महापालिका निवडणुका का घेत नाही

हे काय लोकशाहीच्या पद्धतीने निवडून आलेलं सरकार नाहीये हे ना तुम्ही मतदान केलं नाही हे फक्त ईडीच्या भीतीने आणि पन्नास निवडून पण नाही एकत्र आलेले हे सगळे खोके बोके आहेत आणि म्हणून अशा लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे आज आपण या ठिकाणी निषेध करत आहोत कारण का एकशे से, एकशे से सेहेचाळीस खासदारांचं निलंबन झालं आहे याच पद्धतीत आपण एकजुटीने लढलं पाहिजे मला माहिती आहे काय काय लोकांना वाटतं की आपण आवाज देऊन काय होणार आहे हा माणूस त्याला जे करायचं ते करणार आहे पण तसं नाही आहे कारण का सामान्य लोक बघतात सामान्य लोकांना पाहिजे सामान्य लोकांना दुसरा पक्ष पाहिजे पण आपण त्यांच्या घरोघरी पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून आता आपली लढाई जरी पूनम गेपाशी असली तरी उद्यापासून आपली लढाई घरोघरात जाऊन त्या लोकांना साथ देऊन त्या लोकांना त्या लोकांच्या सोबत त्यांचा हात धरून उद्या घरोघरापर्यंत पर्यंत आपली लढाई पोहोचली पाहिजे एवढीच मी आमच्या आपल्या सगळ्या मित्र पक्षांना इंडिया विनंती करते कारण का पंतप्रधान नाहीये पण आम्ही तुमच्या सोबत आहोत राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण गोर गरिबांच्या सोबत आहोत ह्यासाठी आपण गावोगावी मोहल्ला झोपडपट्टी तांडा तांडावर आता जायची गरज पूर, आहे आणि त्याच पद्धतीत इंडिया आघाडीच पुढची पुर, वाटचाल असेल एवढंच या ठिकाणी आप सांगते आपण सगळे आलात आपण सगळे या ठिकाणी आलात आणि मला असं वाटतं एकता मे ही ताकद आहे संघटने मी शक्ती आहे आपण सगळे एक समजून आपण ह्या ठिकाणी ह्या बीजेपीच्या विरोधात लढा दिलाच पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगते आणि करते विनंती करते की तुमच्यावर पण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दबाव असेल अत्याचार होत चाललाय पुढच्या वेळेस तुम्ही त्या बाजूला जरी असलात तरी तुमचे काही मित्र ह्या बाजूला पण आम्हाला बघायचेत एवढीच त्या ठिकाणी विनंती करते कारण का इंडिया आघाडी नेहमी तुमच्यासाठी पण आवाज उचलत असते महिलांसाठी असेल दीन दलित अल्पसंख्याक दिव्यांगांसाठी ज्यांचा आवाजच राहिला नाही आहे म्हणजे आज खासदारांचा आवाज दाबतायत उद्या गोरगरिबांचा नाहीत आणि म्हणून ही धोक्याची घंटा आहे आणि आपण आता जर सावध नाही राहिलो तर हे देश या लोकांच्या हातात जाईल आणि लोकशाही टिकणार नाही आणि म्हणून कठोरपणे मी या गोष्टीचा निषेध करते आणि इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मोदी सरकार हाय हाय मोदी सरकार मोदी सरकार